नमस्कार. अचानक सीमाची तब्येत बिघडलेली असते, त्यामुळे सगळेजण घाबरलेले असतात. सीमा काहीच रिस्पॉन्स देत नसते. तेव्हा अक्षय खूपच मोठ्याने ओरडत असतो, आई आई अगं काय झालं? पार्वती आजीसुद्धा सीमाजवळ बसलेली असते. सीमा डोळे उघड, अगं काय झालंय काय तुला, बोल ना. पण काही केल्यास सीमा रिस्पॉन्सच देत नसते. तेव्हा मात्र अक्षय खूपच घाबरतो. त्याला काय करावं तेच कळत नसतं. त्यावेळेला इरावतीसुद्धा नाटकं करत असते, वहिनी वहिनी अगं काय झालंय काय तुला, डोळे उघड ना. पण काही केल्या सीमा मात्र काहीच बोलत नसते. तेव्हा मात्र इरावती म्हणते, काय झालंय काय नक्की हिला, मला तर कळतच नाहीये, अशी कशी काय अचानक चक्कर येऊन पडली. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या जरा तू शांत बसशील प्लीज, जरा तू शांत बस. तेव्हा लगेच इरावती म्हणते, अक्षय अरे असं काय करतोस तू, मी तर काळजीने बोलतीये ना. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अगं इरावती जरा गप्प बसशील का? अक्षय एक काम कर, डॉक्टरांना बोलाव आधी. तेवढ्यात अक्षय बोलतो, नाही डॉक्टरांना बोलवायची गरज नाही, आई उठेल, फक्त मला एका व्यक्तीला इथे बोलवलं पाहिजे. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, कोण अक्षय? तेव्हा अक्षय लगेच रमाला फोन लावतो आणि रमा तेव्हा अक्षयचा फोन उचलून बोलते, काय झालं अहो, का तुम्ही मला फोन केला? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा प्लीज काय करतेस तू, रमा प्लीज लवकरात लवकर घरी ये ना. तेव्हा रमा बोलते, एक मिनिट तुम्ही जरा शांत व्हाल, तुम्ही प्लीज जरा शांत व्हा आणि मला सांगा नक्की काय झालंय ते. तेव्हा अक्षय बोलतो, रमा रमा प्लीज लवकरात लवकर घरी ये, आई काहीच रिस्पॉन्स देत नाहीये, ती काहीच बोलत नाहीये, मला तर कळतच नाहीये की काय करावं ते, प्लीज रमा प्लीज रिस्पॉन्स दे. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, काय झालंय काय आईंना, तुम्ही काळजी करू नका, मी येते, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, मी आले. आणि लगेच रमा निघालेली असते. तेवढ्यात तिला अण्णाभाऊ कर्णिक अडवतात आणि म्हणतात, कुणीकडे चालली आहेस तू? तेव्हा रमा बोलते, बाबा प्लीज मला आता जाऊ देत, मला इथे अजिबात थांबवू नका, तिकडे माझी आई आजारी आहे आणि तिला माझी गरज आहे, ती काहीच रिस्पॉन्स देत नाही. हे ऐकताच अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, रमा एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जायची गरज नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, असं का करताय तुम्ही, प्लीज असं नका ना काही करू, प्लीज समजून घ्या ना. तेव्हा अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, पुरे, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, आता हा विषयच समाप्त झाला.
आणि प्लीज हा विषय इथल्या इथे समाप्त करा. आणि रमा त्यांचा शब्द डावलून शेवटी घरी आलेली असते. त्यावेळेला अण्णाभाऊ कर्णिक खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला साई अण्णाभाऊ कर्णिक यांना समजावतो. तो त्यांना म्हणतो, प्लीज सर, तुम्ही नीट समजून घ्या, असं नका वागू. रमासाठी ती माणसं किती महत्त्वाची आहेत ही मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलंय. आणि एवढंच काय, तर त्या सीमा काकू आहेत ना, त्या तर रमाला मुलगी मानायच्या, मुलगी. त्यामुळे प्लीज तुम्ही त्यांच्याबद्दल असा गैरसमज करून घेऊ नका, प्लीज नीट समजून घ्या. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, मग आता काय करायचं, काय म्हणणं काय आहे तुझं? आपण शांतपणे ऐकून घ्यायचं का? अरे ती माणसं हिला तिच्याकडे वळवून घेत आहेत, पण त्यांना हिला मात्र कळतच नाहीये. तेव्हा लगेच साई बोलतो, असं काही नाही, तुम्हाला काही काही गोष्टी कळत नाहीत म्हणून तुम्ही असं वागताय, पण प्लीज तुम्ही समजून घ्या. तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तुम्हाला या गोष्टीच का कळत नाहीत? तेव्हा मात्र अण्णाभाऊ कर्णिक म्हणतात, बस झालं साई, मला या विषयावर वाद घालायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र अण्णाभाऊंना खूपच राग आलेला असतो आणि ते तिथून निघून जातात. इकडे रमा घरी आलेली असते. त्याच वेळेला रमा मोठ्याने बोलते, आई आई काय झालं, उठा ना आई, तुम्ही काहीच का रिस्पॉन्स देत नाहीयेत, उठा ना. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा रमा शांत हो, आई काहीच बोलत नाहीये. खरं सांगायचं तर कितीतरी वेळा आईशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण आई मात्र रिस्पॉन्सच देत नाही. खरं सांगायचं तर रमा बघ ना, माझ्या आईला काय झालंय. तेव्हा रमा बोलते, तुम्ही जरा शांत व्हाल. तेवढ्यात इरावती म्हणते, अक्षय तुला हिला बोलवायची गरजच काय होती? या मुलीला आपण या घरातून बाहेर काढलं होतं, त्याच मुलीला तू या घरात परत आणलंस. तेव्हा अक्षय बोलतो, आत्या प्लीज जरा शांत बस. काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव आत्या, कितीही काही झालं तरी आता मला माझी आई महत्त्वाची आहे आणि तिला जाग येऊ देत. तेवढ्यात रमा बोलते, इरावती एक गोष्ट लक्षात ठेवायचं, ज्या घरात उभी आहेस ना ते माझ्या वडिलांचं घर आहे. तेव्हा इरावती बोलते, बघितलंस का, बघितलंस? त्यावेळेला पार्वती आजी बोलते, इरावती तू गप्प बस, तुला काही एक बोलायची गरज नाही, कशाला मध्ये मध्ये चोंबडेपणा करतेस. रमा सीमाच्या गालावरून हात फिरवते आणि म्हणते, आई बघा तुमची रमा आली आहे. आणि तेवढ्या सीमाने डोळे उघडलेले असतात.
तेव्हा मात्र अक्षय खूपच खुश होतो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, आई आई तुम्ही शुद्धीवर आला. तेव्हा लगेच सीमा बोलते, रमा कुठे होतीस तू, किती वाट बघितली मी तुझी. रमा बोल ना ग, कुठे गेली होतीस तू? तेव्हा लगेच रमा बोलते, कुणीकडे नाही आई, मी तर इथेच होते, मी तर कामानिमित्त बाहेर गेले होते, पण तुम्ही अशा अंथरुणाला का खेळलात? आई तुम्हाला तर माहिती आहे ना तुमच्या रमाला हे आवडत नाही म्हणून. तेव्हा लगेच सीमा बोलते, रमा तुला सुद्धा माहिती आहे तू माझ्या डोळ्यासमोर लागतेस आणि तू मलाच सोडून गेली होतीस. रमा अगं असं का वागत होतीस तू? तेव्हा लगेच रमा बोलते, आई प्लीज प्लीज उगाच गैरसमज करून घेऊ नका. आई जरा तरी विचार करा, मी मुद्दामून नव्हते गेले, पण पुन्हा असं वागायचं नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई किती घाबरवलीस तू मला. तेव्हा लगेच रमा बोलते, आता त्या ठीक आहेत, काही काळजी करायची गरज नाही, आता सगळं काही व्यवस्थितच होणार आणि मला याच गोष्टीचं खूपच आश्चर्य वाटतंय. आता बस झालं, आता या विषयावरती मला बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमाला खूपच राग आलेला असतो. रमा मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा जेव्हा जेव्हा आईंना किंवा या घरातल्यांना माझी गरज असेल तेव्हा तेव्हा मी इथे येणारच. आणि आता शेवटचं सांगते, हा विषय वाढवायची गरजच नाही आहे. हा विषय इथल्या इथे बंद करा आणि हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, ए रमा जास्त शहाणपणा करू नकोस. तुला काय वाटलं आम्ही तुला या घरात सहजासहजी येऊन देऊ? काही झालं ना तरी तुला आम्ही या घरात सहजासहजी येऊ देणार नाही आणि मला तर या विषयावर आता बोलायचंच नाही आहे. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. रमा इरावतीचा हात धरते आणि तिला बाहेर घेऊन येते आणि म्हणते, इरावती आता हा विषयच संपव, मला या विषयावर वाद घालायचा नाही. कितीही काही झालं तरी हा विषय इथल्या इथे थांबला तर बरा होईल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बसा दोघींनीही, का तुम्ही भांडणं करताय? आणि इरावती आत्या रमा स्वतःहून आलेली नाही तर तिला मी बोलावलंय, प्लीज जरा शांत बसशील का? तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अरे असं काय करतोस? अक्षय अरे जरा तरी विचार कर ना. तेव्हा मात्र अक्षय चांगलाच गप्प बसतो आणि बोलतो, आत्या मी काय विचार करायचा आहे? एक गोष्ट लक्षात ठेव, रमा इथेच राहणार आणि तिला बाहेर काढण्याचा विचारसुद्धा करू नकोस. आणि तू जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा मी तुला संपवेन, कारण माझ्यासाठी काय महत्त्वाचं आहे हे तुला चांगलंच माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षय इरावतीला चांगलाच धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.